नमस्कार, मी कुमारी गेळे दीक्षा बबन, रयत शिक्षण संस्थेचे दादा पाटील महाविद्यालयाची विद्यार्थिनी, कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. नॅक मूल्यांकित A++ श्रेणीने असलेले माझे महाविद्यालय. माझे महाविद्यालय सर्वोत्कृष्ट उपक्रम. माझ्या महाविद्यालयामध्ये अनेक उपक्रम होतात, परंतु माझ्या महाविद्यालयातील सर्वोत्कृष्ट उपक्रम म्हणजे स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन. माझ्या महाविद्यालयामध्ये सन 2023, 2024 व 2025 अखिल भारतीय स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन हा सर्वोत्कृष्ट उपक्रम माझ्या महाविद्यालयामध्ये साजरा केला जातो. नमस्कार, मी कुमारी गेळे दीक्षा बबन, SYBScची स्टुडंट, तुमच्यासमोर माझ्या महाविद्यालयात होणाऱ्या उपक्रमाचं प्रास्ताविक मांडत आहे की भारतात अनेक साहित्य संमेलनाचे प्रकार आहेत, जसे की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, अखिल भारतीय हिंदी साहित्य संमेलन, अखिल भारतीय महानुभाव परिषद संमेलन, अखिल भारतीय अंध अपंग मराठी साहित्य संमेलन, अग्निपंख युवा मराठी साहित्य संमेलन, अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन, राज्यस्तरीय अंकुर मराठी साहित्य संमेलन, तसेच येथील स्वयंसिद्धा युवती संमेलन सुद्धा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सादर करत असताना आपल्याला दिसून येते. मग स्त्री शिक्षकांसाठी दरवर्षी 3 जानेवारी भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मराठी विभागांतर्गत साहित्य संमेलन आयोजित करणारे भारताचे पहिले महाविद्यालय म्हणून दादा पाटील महाविद्यालयाचा जयघोष केला जातो. या कार्यक्रमाचे निमंत्रक म्हणून माननीय आमदार रोहितदादा पवार यांना आमंत्रित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके, प्राचार्य.
Next.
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 Next slide. स्वागताध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके, प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर सर. पहिले स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन 3 जानेवारी 2023 रोजी झाले. संमेलनाध्यक्ष डॉक्टर प्रतिभा अहिरे ह्या होत्या. स्त्री शिक्षिका दुसरे साहित्य संमेलन 3 जानेवारी 2024 या रोजी झाले. माननीय छाया कोरेगावकर संमेलनाध्यक्ष होत्या. तिसरे स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन 3 जानेवारी 2025 या रोजी झाले. डॉक्टर वंदना महाजन होत्या. Next slide. संमेलनाचे उद्देश, हेतू काय आहेत? साहित्यिक स्त्री शिक्षकांना सशक्त विद्यापीठ, विचारपीठ उपलब्ध करून देण्यासबरोबर त्या महिलांचे अर्थविश्व व नवतंत्रज्ञानाच्या जाणीवा समृद्ध करण्यासाठी आणि मराठी साहित्य विश्वाकडून स्त्री शिक्षकांच्या असलेल्या अपेक्षांची जाणीव करून घेणे यासाठी हे स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले होते.
Next.
लोकशिक्षण महत्त्वाचे आहे, तो भाग शिक्षणामध्ये समाविष्ट करावा. शिक्षणामुळे माणूस घडतो. शिक्षणात धर्मसत्ता शिरली आहे. शिक्षणाची धोरणे विवेकवादी असली पाहिजेत. Next slide. आमच्या स्त्री शिक्षिका साहित्य संमेलनाचा केंद्रबिंदू असा आहे की आमच्या स्त्री शिक्षिका साहित्य संमेलनामध्ये ग्रंथदिंडी, शोभायात्रा, बाईपणाच्या कविता, सशक्त विचारपीठ, समाज प्रबोधन, लोकशिक्षण, विवेकवादी शिक्षण, वाचन संस्कृती, ग्रंथदालन, पुरस्कार वितरण, विविध स्पर्धा आणि व्यक्तिमत्व विकास अशा अनेक प्रकारचे केंद्रबिंदू आमच्या या स्त्री शिक्षिका साहित्य संमेलनाशी रिलेटेड आहे. मग पुरस्कारांचे प्रकार कसे आहेत? Next slide. राजमाता जिजाऊ पुरस्कार, मराठा साम्राज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवरायांच्या माता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, भारतातील माळव्यांच्या तत्वज्ञानी महाराणी सावित्रीबाई फुले, भारतीय समाजसुधारक, शिक्षणतज्ञ, पहिल्या कवयित्री, पहिल्या महिला शिक्षिका, भारतीय शिक्षणतज्ञ असणाऱ्या फातेमा पुरस्कार म्हणजेच फातेमा शेख या मुस्लिम पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यानंतर ताराबाई शिंदे या स्त्रीवादी कार्यकर्त्या होत्या. रखमाबाई राऊत पुरस्कार म्हणजेच डॉक्टर रखमाबाई राऊत ह्या भारतातील पहिल्या महिला प्रॅक्टिस डॉक्टर म्हणून होत्या. मुक्ता साळवे मांग मातंग समाजातील ही पहिली महिला शाळेत जाणारी मुलगी होती. लक्ष्मीबाई भाऊराव पाटील पुरस्कार, कर्मवीर Doctor Bhaurao Patil, सामाजिक कार्यांमध्ये त्यांचा हात होता.
Next.
दुर्गा भागवत पुरस्कार, भारतातील विद्वान समाजवादी लेखिका होत्या. नजूबाई गावित पुरस्कार, आदिवासी भूमिहीन शेतकरी ग्रस्तांच्या लढ्यामध्ये सहभाग होता. गेम ऑमेट पुरस्कार, अमेरिकन वंशांच्या भारतीय समाजशास्त्र आणि मानवाधिकार कार्यकर्त्यामध्ये त्यांचा हात होता. बाया कर्वे पुरस्कार, एक मराठी सामाजिक शैक्षणिक कार्यकर्त्या होत्या आणि भूमिकन्या कर्जतच्या म्हणून हा पुरस्कार सन्मानित करण्यात येत असतो की कर्जत तालुक्यात शैक्षणिक सामाजिक कार्यात करणाऱ्या महिलांचा दरवर्षी हा पुरस्कार देऊन त्यांना या स्त्री शिक्षिका साहित्य संमेलनामध्ये पुरस्कारित करण्यात येत असतं.
Next.
तर काही महिला अशा आहेत ज्या की तिसरे स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन आताच काही दिवसांमध्ये माझ्या महाविद्यालयामध्ये पार पडले. त्या स्त्री शिक्षिका साहित्य संमेलनाचे स्त्री शिक्षिका पुरस्कार वितरण करण्यात आले होते. सर्व पुरस्कारांना सन्मान चिन्ह आणि प्रथमतः प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं होतं.
Next.
ही छायाचित्रणं माझ्या स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन होणाऱ्या छायाचित्रांना दाखवत आहे. यातून स्त्रियांनी कसं घडावं, स्त्रीवादी विचार त्यांच्या मनामध्ये कसा व्यक्तिमत्व दृष्टिकोन त्यांचा निर्माण व्हावा, हा उल्लेख माझ्या स्त्री शिक्षिका साहित्य संमेलनातून आम्हाला दिसून येतो.
नेक्स्ट.
सर्व पुरस्कारार्थींना सन्मानचिन्ह देण्यात आलं. त्यातील राजमाता जिजाऊ पुरस्कार माननीय डॉक्टर सुवर्णा नाईक निंबाळकर यांना देण्यात आला. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुरस्कार अनिताताई लक्ष्मण काळे पाटील यांना देण्यात आला. ज्ञानज्योती सावित्रीबाई पुरस्कार हा माननीय डॉक्टर कविता दत्तात्रेय मुरुमकर यांना देण्यात आला. लक्ष्मीबाई भाऊराव पाटील हा पुरस्कार मीनाताई जगदने यांना देण्यात आला. फातिमा शेख पुरस्कार माननीय शेख नाजिया अब्दुल रेहमान यांना देण्यात आला. ताराबाई शिंदे पुरस्कार माननीय प्राचार्य डॉक्टर गुंफा कोकाटे यांना देण्यात आला. त्यानंतर डॉक्टर रखमाबाई राऊत पुरस्कार हा माननीय मेघना संजय झुजम यांना देण्यात आला आणि.